श्री स्वामी समर्थ. स्वामी चोळप्पाच्या मुलांसोबत गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे. लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटला तर गोंगाट होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते. तिला त्रास होत असे. चोळप्पाची पत्नी स्वामींना चिडक्या स्वरात बोलली, निदान थोड्यावेळापर्यंत तरी शांतता राखा. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात, पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणत्याही गोष्टी करताना एकाग्रता पाहिजे. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची पाहिजे. चोळप्पा आपल्या स्नेहीजन वामनराव बडोदेकरांना स्वामीदर्शनाला आणता. वामनबुवा स्वामींना पाहतच राहता. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवता. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी जुमानत नाही. स्वामी सांगता, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळे-ओवळे त्यांच्या जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करत, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडं शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलता. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामींकडे जाता. घोलपस्वामी मूठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवता. वामनबुवा चमत्काराला जुमानत नाही. उलटं ते घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगता. घोलपस्वामी सोन्याचा लालच देऊन आपले शिष्य करू असे पाहता. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होता. जाता जाता वामन जाता जाता वामनबुवा सांगून जाता की माझे गुरु येईल तुमची परीक्षा घ्यायला. शास्त्रीबुवा घोलपस्वामींकडे दगड घेऊन आले. याचं सोनं करा अशी विनंती करता. अर्धं सोनं आम्ही घेऊ ह्या अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करता. पण काय काहीही केल्यानं त्यांना यश मिळतच नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे. म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जाता. घोलप मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जाता. पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलटं तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जाता. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होता. त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते. ते मनोमनी स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद करता. काही वेळाने घोलप जागे होता. त्यांना स्वामींच्या स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटता. स्वामी बोध करता, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नको. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा.